नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवतोय. खानदेशमधील सुप्रसिद्ध तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो आणि एक नंबर टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या त्या ठिकाणी येत असतात. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्या बाजारात येत असतात. तर मित्रांनो, पारोळ्या बाजारामध्ये गावरान, खिल्लार, मारवी अशा प्रकारच्या जोड्या त्या बाजारात येत असतात. तर मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीतील आपल्याला व्हिडिओ आलेला आहे. तर मित्रांनो, त्यांच्याकडे आज पूर्ण मारवी आणि गावरान जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अतिशय सुंदर आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीच्या जोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो, त्यांचा व्यवहार बाजारात खूप छान आहे. आपल्याला या त्या ठिकाणी फक्त एक रुपयावर सुद्धा बैलजोडी भेटेल. कारण मित्रांनो, त्यांचा जो व्यवहार आहे अतिशय सुंदर आणि चांगला व्यवहार आहे. कारण मित्रांनो, त्यांच्याकडे ज्या जोड्या असतात त्या पूर्ण कामाची गॅरंटीच्या असतात, म्हणून आपल्याला ते उधार पण देतात. दोन दिवसाच्या उधार देतात मित्रांनो, दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस. तर मित्रांनो, तुम्हाला जर त्या ठिकाणी बैलजोड्या खरेदी करण्यासाठी जायचं असेल तर आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून ताते शेड आणि बापू शेड यांचा नंबर टाकलेला असतो. त्यांची घरी पण दावा नसते, घरी पण त्यांच्याकडे बैलजोड्या भेटतात, बाजार असो किंवा नसो. तुम्ही पाहू शकता धरणगावमध्ये आणि पारोड्यामध्ये त्यांची दावा नसते. आणि मित्रांनो, आता पा पोळा येतोय, ज्या शेतकरी बांधवांना बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली आपण नंबर टाकलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, जय जवान जय किसान.